जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे हे सेवानिवृत्त झाले आहे. मात्र वयवाढीबाबतचे कित्येक अधिकाऱ्यांमध्ये प्रकरण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणमध्ये प्रलंबित असताना व याबाबत शासन निर्णय नसताना त्यांना Chandrapur जिल्हा सामान्य रुग्णालयात जिल्हा शल्य चिकित्सक पदावर कार्यरत ठेवून तत्कालीन आरोग्य सेवा संचालक नितीन आंबाडेकर यांनी घटनाबाह्य निर्णय दिला. तो रद्द करण्यात यावा व सेवानिवृत्त जिल्हा शल्य चिकित्सक महादेव चिंचोळे यांना पदमुक्त करण्याची मागणी मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी पत्रपरिषदेत केली आहे. या संदर्भात आरोग्य विभाग मंत्रालयाचे अपर मुख्य सचिव मुंबई यांच्याकडे पत्र पाठविले असल्याची माहिती राजू कुकडे यांनी दिली.
नवनिर्माण सेनेकडून आज इथे प्रेस क्लबमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेऊन मागणी केलेली आहे. आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये महादेव चिंचोळे हे जिल्हा शल्यचिकित्सक आहे. ते दिनांक 31/5/2024ला सेवानिवृत्त झाले, परंतु तरीही त्यांना आरोग्यसेवा संचालक यांनी जे आहे मुदतवाढ दिलेली आहे. ती मुदतवाढ बेकायदेशीर आहे, कारण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण इथे हे प्रकरण म्हणजे 58-60 वर्ष करण्याकरता जे प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट असताना आणि शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे कुठलेही जे आहे घटनात्मक निर्णय झाले नसताना एका उच्चपदस्थ जिल्हा शल्य चिकित्सक यांना जे घटनेचं पद आहे ते घटनेचं पद बहाल करून या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भ्रष्टाचार करायचा आहे का? कारण याच्या अगोदर त्यांच्या माध्यमातून जे अनेक सर्टिफिकेट जे आहे, बनावट सर्टिफिकेट जे करण्यात आलेले होते, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर केलेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये मागणी केली होती की याची चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी, परंतु अजूनही कारवाई झाली नाही. परत त्यांना जे आहे CS पद जे आहे परत त्यांना बहाल करून त्यांना जे आहे सेवानिवृत्तीनंतर जे अधिकार दिलेले आहे हे घटनाबाह्य आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही जे आहे अपर मुख्य सचिव आरोग्य विभाग यांच्याकडे मागणी केलेली आहे की जे संचालक आरोग्य सेवा जे आहे त्यांनी जो केलेला जो आदेश आहे तो रद्द करण्यात यावा आणि जिल्हा शल्य चिकित्सक जे आहे महादेव चिंचोळे यांना पदमुक्त करून एका नव्या जिल्हा शल्य चिकित्सक यांना तिथे नियुक्त करण्यात यावं आणि आरोग्यसेवा दुरुस्त करून सर्वसामान्य लोकांना तिथे आरोग्यसेवा चांगली मिळेल अशा प्रकारचं जे काम करावं, अशा प्रकारची मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही करतो.